हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. आणि बघताय माझ्या बाजूला एक अशी मस्त कोळीण छोटी बसली आहे. कोण आहेस ग तू?
मी आहे प्रेमाची गोष्ट मधली तुमची लाडकी सई.
ये आणि सई आज एवढी नटून थटून का तयार झाली आणि मेहंदी वगैरे काढली? का काढली आहेस ग मेहंदी? काय स्पेशल रिझन काय आहे?
कारण की माझ्या पप्पाचं आणि मुक्ता आंटीचं लग्न होणार आहे, तर तुम्ही नक्की या.
ओ, मुक्ता आंटी आणि तुझे पप्पा लग्न करणार आहेत आणि ते तुझ्यामुळेच लग्न करणार आहेत ना?
हो. हो, माझ्यामुळेच.
हो. आणि काय मस्त छान तयार झाली आहेस. कोणी तयार केलं एवढं सगळं छान छान?
हे एवढं सगळं सृष्टी दिदी म्हणजे ड्रेस दिदी माझी ती.
येस, तिने तयार केला. आणि एवढे सगळे ज्वेलरी घालून, बांगड्या घालून फिरतेस, तुला असं वाटत नाहीये की एवढं का घातलंय मी, की तुला आवडतंय हे सगळं?
हो. हो, मला खूप आवडतं हे सगळं.
खूप आवडतंय ना असं तयार होऊन? आणि आता रील्स बनवायचे आहेत की झाल्या?
हां, आता बनवायचे आहेत मला.
रील्स बनवायच्या आहेत ना?
हां, दोन एक झाल्या.
एक झाली.
एक झाली.
असं मस्त शूटिंगमध्ये वेळ काढून आम्ही रील्स बनवतो ना, आणि मस्त मस्त सगळ्यांना आवडतात ग तुझ्या रील्स बघायला. आपण पण बनवूया ना एखादी?
हो.
चालेल ना तुला?
हो.
मला कोलॅब करणार आहे हा आता ही. मग तू सांगतेस असं सगळ्यांना. बरं, इतकं छान तयार झाली आहेस, आता लग्न आहे आणि काय मुक्ता आंटीचा लुक काय माहिती आहे का तुला? कशी तयार होणार आहे? तिला काही स्पेशल तू टच देणार आहेस का, सई टच? कारण एंगेजमेंटला तर तिने तुझीच रिंग घातली.
पण अजून ती लग्नाला कशी तयार होणार आहे मला माहिती नाही आहे. लग्नालाच कळणार ते.
ओके, लग्नालाच कळ.
पण तिला माहिती आहे हा माझा ड्रेस, कारण की मी वरती गेलते.
हो, मग तिने बघितला. आणि आजचा तुला तुझ्या पप्पाचा लुक आवडला?
हां.
असा मस्त छान दिसत होता ना, तर तू काय बोललीस त्यांना मग?
हो, की तुम्ही खूप छान दिसताय.
हा ना.
मुक्ता आंटीला पण खूप छान दिसताय.
मग तुला या दोघांपैकी नक्की कोण आवडतं ग?
दोन्ही.
दोघीही आवडतात.
हां, दोन्ही.
आणि सेटवरचं फेवरेट कोण आहे तुझं?
सेटवरचं फेवरेट माझी इंद्राजी, स्वाती अत्तू आणि माझी एक क्रिएटर आहे ऋतुजा दिदी. ती माझी खूप लाड करते, ती माझी खूप आवडीची आहे ऋतुजा दिदी.
ओके. आणि लकी दादा नाही आवडत?
लकी दादा तर एकदम मस्त. लकी दादा, अजून ही मुक्ता आंटी, सागर दादा, सगळे जे कॅमेराच्या बॅग असतात ना ते.
हे सगळेच आवडतात. ते सगळे आवडतात तुला ना. आणि आता काय मस्त सीरियल सुरू आहे आणि सगळ्यांचं छान छान कमेंट येतच असतील. मग तू अशी जेव्हा फिरायला जातेस, कुठे जातेस, तेव्हा असे येतात का, ही बघा सई, ही बघा सई करून?
हो, मी आता शॉपिंग करायला गेले होते तर ना तिथेच मला ना एक दिसली तर ना ते तिने माझ्याकडेच बघत होती ती नुसतं.
हे हाय कर.
हां ना?
आणि ती बोलली की तू सई ना त्या कार्यक्रमातली प्रेमाची गोष्टमधली. मग मी तिला कळतच नव्हतं की ती मी आहे. मी सांगितलं मग.
मग तिने तुझ्यासोबत फोटो घेतला असेल ना मस्तपैकी?
हो.
तुला असं आवडतं ना, तुला जशी फॅन फॅन मोमेंट असा छान छानपैकी तुझं सेल्फी घेतात तुझ्यासोबत. मग शाळेतल्या मैत्रिणी काय बोलतात ग तुला?
हो. ते मला फोन करतात आणि बोलतात की तू खूप छान ॲक्टिंग केली आहेस, तर तू स्कूलमध्ये आणि मला ॲक्टिंग करून दाखव, पण तुला सुट्टी घ्यावा लागेल एक्झामला, तू स्कूलमध्ये ये ये असं ते बोलत असतात.
मग तुला काय आवडतं ग, डायलॉग पाठ करायला आवडतात की अभ्यास करायला?
दोन्हीही.
दोन्ही. डायलॉग पाठांतर कसे होतात आणि तुझे मम्मा पाठांतर करून घेते की अजून कोण?
मम्मा करून घेते.
मम्मा करून घेते ना? असे मस्त. आणि मग डायलॉग्स छान छान बोलतेस तू खूप मस्त.
हो.
छान प्रकारे अशी तयार झालेली आहेस आज आणि आता लग्न होणार आहे. आणि काय डान्स वगैरे असणार आहे तुझा?
माहिती नाही असणार आहे का नाही, पण तो असेल तर मी खूप डान्स करते छान.
हां, म्हणजे तुला तर सांगायची गरज नाही ना, ऑन the spot सगळं येतं तुला.
हो.
छान कलाकार आहेसच तू, हो ना? <laughs> आणि मग चॉकलेट्स किती मिळतात तुला असं छान छान काम केल्यावर? कोण चॉकलेट्स देतं जास्त?
पण आता मला चॉकलेट्स खायची नाही आहेत.
का ग?
नाही, कारण की मी डाएटवर आहे.
का तुला खायचं नाहीये? तू डाएटवर आहेस?
हो.
बापरे, आता हिचा डाएट प्लॅन ऐकूया आपण. काय डाएट प्लॅन आहे तुझा, मला ऐकायचंय.
मी फक्त चॉकलेट्स खात नाही, गोड काही खात नाही, मी फ्रूट्स खाते, दूध पिते.
असं सगळं करतेस? हे कसं जमतंय तुला?
हो.
म्हणजे असं चॉकलेट कोण घेऊन आला, आता मीच उद्या घेऊन आली तर तू नाही खाणार का?
नाही, मी इंद्राजीला देईन.
बापरे, ही पहिली लहान मुलगी आहे जी चॉकलेट दुसऱ्यांना देऊन टाकते, हो ना? म्हणजे आता तुला चॉकलेट नकोच आहे म्हणजे मुळातच. बरं, मी नाही घेऊन येणार हा नेक्स्ट टाइम मग, चालेल ना?
हो.
<laughs> अशीच मस्त मस्त छान छान अशी राहणार आहेस ना आता तू? मस्त रील्स बनवायच्या आहेत, मुक्तासोबत पण बनवायची असेल ना, मम्मी पप्पांसोबत त्या?
हो. हो.
येस. सो आता बघूया आपण तू काय काय करतेस आणि मालिकेत काय पुढे बघायला मिळणार आहे. सो काय सांगशील प्रेक्षकांना की लग्नाचा इन्व्हिटेशन द्यायचंय, काय बोलशील त्यांना?
तर माझे पप्पा आणि मुक्ता आंटीची सिरियल नक्की बघा आणि नक्की या लग्नाला.
Thank you.
Welcome.